भगवान परमात्म्यानं ना कुणाची जात पाहिली, ना कुणाचा धर्म पाहिला, ना कुणाची परिस्थिती पाहिली, कोण गरीब आहे कोण श्रीमंत आहे अजिबात विचार केला नाही. सगळ्या गोपाळांना गोळा केलं, सगळ्यांना गोलाकार बसवलं, कमळाकार बसवलं. आजही लक्षात ठेवा, सगळ्या जातींना सगळ्या धर्मांना एकत्र यावं हा आमच्या वारकरी संप्रदायाचा नियम आहे. अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रदूषण फार वाढलं महाराज. प्रदूषण नुसतं वायू प्रदूषणच वाढलं असं नाही, नुसतं जल प्रदूषणच वाढलं असं नाही, पण महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये जातीयवाद जास्त वाढला महाराज. जातीयवादाला थारा आमच्या वारकरी संप्रदायामध्ये नाही आहे. मी काय सांगतो ध्यान देऊन ऐका. वारकरी संप्रदायानं ना माळी पाहिलं, वारकरी संप्रदायानं ना कुंभार पाहिलं, वारकरी संप्रदायानं ना न्हावी पाहिलं, वारकरी संप्रदायाने सकल संतांना जवळ घेतलं आणि एकाच पताक्याखाली उभं केलं. ती पताका म्हणजे भगवा आहे, भगवा. भगव्या झेंड्याच्या खाली वारकरी संप्रदायानं सकल संतांना घेतलं महाराज आणि अखंड वारकरी संप्रदाय उभा केला, भागवत धर्म उभा केला. आजही सांगतो, जाती धर्मामध्ये भेदभाव करू नका राजा हो. माझी कर जोडून विनंती आहे तुम्हाला, पाया पडतो मी तुमच्या. जातीयवाद चांगला नाही, हा एक ना एक दिवस आपल्या देशाला संपून टाकेल. मी काय सांगतो ऐका, जातीवाद चांगला नाही, जातीवाद संपून टाका आणि सगळे एका भगव्या पताक्याखाली या. पुन्हा एकदा राम मंदिराकरता एकत्र या. पण एकत्र येताना ना माळी म्हणून येऊ नका, कुंभार म्हणून येऊ नका, चांभार म्हणून येऊ नका. यायचं असेल तर हिंदू म्हणून या आणि हिंदू म्हणून भगव्या पताक्याखाली उभे राहा. प्रभू रामचंद्र भगवान तुमचं रक्षण केल्याशिवाय राहणार नाही. एकत्र या सगळे. याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरे, पुरे म्हणाल तोवरी.